नमस्कार. उद्या म्हणजेच 2 सप्टेंबरला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते, जय गणेश केसरी. मित्रांनो, हे मैदान पार पडणार आहे गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 हा सज्ज आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चटणी भाकरीच पहिला गणिकेच राजा राजा देखील सज्ज आहे. यांची पैरे नक्की कोण असतील? मथुर आणि राजा एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, मथुरसोबत आपल्याला वाटेगावचा बादल पाहताना दिसेल. तर घरणिकेचा राजा राजासोबत कोण पळेल? तर मित्रांनो, राजासोबत पिस्तूल पाहताना दिसेल. नक्कीच मित्रांनो, या दोन्ही जोड्यांना, मथुर आणि बादलला, घरणिकेचा राजा आणि पिस्तूलला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? मथुर 1000 ह्या मैदानामध्ये जर पाहताना दिसला तर गोलात राहील का? कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, राजा देखील आता बॅड लक चालू आहे, पडता काल चालू आहे. राजाला गुलाला भेटेल का? कमेंट करून नक्की सांगा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.